सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात वरती करून आपण घोषणा देऊ. त्याच्यामुळे सगळ्यांनी दोन्ही हात वरती करून मूठ आवळून आपण घोषणा देतोय. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आपल्या सगळ्यांचे सहकारी आणि युवा नेता विक्रम यशवंत साबळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न झालंय. मगाशी अविनाशजी तावडे यांच्या कार्यालयाचं आणि आता या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असणारे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, आपले नेते, आपले मार्गदर्शक माजी आमदार सन्माननीय सुरेश लाडसाहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले संपर्क प्रमुख सुनीलभाई घरत, आपल्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष अश्विनीताई पाटील, आपले अध्यक्ष राहुल जाधव, महिला मोर्चाचे अध्यक्ष अश्विनी अत्रे, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे दीपकजी बेहरे, सनी यादव, सर्व मंचावरील उपस्थित मान्यवर, समोर उपस्थित असणारे आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सहकारी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे या परिसरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व या परिसरातील नागरिक, सर्व उपस्थित असणारे सहकारी भगिनी आणि सर्व उपस्थित बंधू, खरं तर मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अविनाशजी यांच्या वतीनं या विक्रम साबळे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं आपणा सर्वांसमोर या ठिकाणी जाहीर करतो. आणि मी विक्रमचं अभिनंदन करतो की तरुण नेता म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपण सारी मंडळी इथे एकत्रित झालेला आहात, त्यामुळे या प्रभागामध्ये आणि या सगळ्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये जोमानं ताकदीनं वाढल्याशिवाय राहणार नाही याची या निमित्तानं खात्री आपल्या सर्वांची उपस्थिती या ठिकाणी व्यक्त करते. मोठ्या संख्येनं पावसामध्ये सुद्धा आणि कार्यक्रमाला खरं तर दोन एक तास उशीर झाला, तरी आपण सारी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खोपोलीची भारतीय जनता पार्टीची जवळपास सर्व प्रमुख मंडळी आज या ठिकाणी मंचावर आणि समोर या ठिकाणी उपस्थित आहे. यशवंत शेठ, त्याचा उल्लेख भाऊंनी आता या ठिकाणी बोलत असताना केला की तिसऱ्या पिढीमध्ये भारतीय जनता पार्टी आता या ठिकाणी लोकांच्या पुढे जाण्याचा तुमचा वसा हा या ठिकाणी पाहते आहे. आणि त्यामुळे साहजिक ही सारी मंडळी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ही सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली आहे. कारण या कुटुंबाच्या माध्यमातून सातत्यानं जनसेवा झालेली आहे हा विश्वास सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. आणि या पुढच्या पिढीच्या माध्यमातून देखील खोपोलीसाठी काहीतरी सकारात्मक घडणार आहे ही भावना ही सगळ्यांच्या मनामध्ये आहे. इथे अविनाश यांनी बोलत असताना सांगितलं की आपले प्रदेशाध्यक्ष आजचे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाले याचा सगळ्यात जास्त आनंद हा काही अंशी रायगड जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना आहे. पण हीच भावना त्यांच्याविषयी ठाणे जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्ह्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, सगळ्या कोकणामध्ये ही भावना व्यक्त होते. कारण चव्हाण साहेबांच्या संपर्कामध्ये एखादी व्यक्ती आली आणि चव्हाण साहेबांना एकदा त्याची भावना शुद्ध आहे आणि पक्षाला ही व्यक्ती ताकद देऊ शकते हा विश्वास एकदा त्यांना पटला की पूर्ण ताकदीनिशी झोकून देऊन ते त्या कामामध्ये असतात. भाऊ, आपण बोलत असताना सांगितलं की ग्रामीण भागातले शहरी भागात, शहरी भागातले ग्रामीण भागात आणि त्याच्यामध्ये काही आपल्याला काळजी आपल्याला साधारणतः घेतली पाहिजे. तर तर चव्हाण साहेबांवरती दोन हजार सतरा साली ते नुकतेच या ठिकाणी मंत्री झालेले होते आणि त्यांच्यावरती आपल्या पनवेल महापालिकेची जबाबदारी ती त्यावेळेला दिलेली होती. आणि मग महापालिकेच्या हद्दीमध्ये या निवडणुका लढवत असताना उमेदवारांची निवड असेल, त्या त्या ठिकाणी काय पद्धतीची ताकद लावली पाहिजे याचा आडाखा बांधायचा असेल तो बांधत जे काम उभं राहिलं, त्यामुळे त्यावेळेला पनवेल महापालिकेमध्ये असलेल्या अठ्याहत्तर पैकी एकावन्न जागा या भारतीय जनता पार्टीच्या एकट्याच्या या त्या ठिकाणी निवडून आलेल्या होत्या. पुढे मग चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आपण ग्रामपंचायती, पुन्हा त्याच्या पुढच्या सगळ्या निवडणुका आपण लढवत राहिलो. आणि कोकणामधल्या कुठल्याही निवडणुका असू दे, मग चव्हाण साहेब तिथे आम्हाला घेऊन जाणार त्या त्या निवडणुकांना आणि त्या ठिकाणी आम्हाला तिथं काम करायला लावलं.
पंधरा जून रोजी यशवंत साबळे, विक्रम साबळे आणि अविनाश तावडे यांनी तत्कालीन कार्याध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत, दादांच्या उपस्थितीत पनवेल या ठिकाणी पक्षप्रवेश केला. आज त्यांचे जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. या तिन्ही लोकांना सामाजिक व राजकीय पार्श्वभूमी आहे, त्या माध्यमातून या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून लोकांची सेवा होईल यासाठी मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सर्व कार्यकर्त्यांची हीच भावना या ठिकाणी आहे का येणाऱ्या आगामी नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा सातशे मतांनी पडला होता, तर चौदाशे प्लस लीडचा घेऊन आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या ध्वज नगरपालिकेवरती फडवायचा फडकवायचा आहे. त्यासाठी कार्यकर्ते सगळ्या तयार आहेत. एवढंच बोलून माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
खरं तर K T S P सारखी एक संस्था जी दीर्घकाळ या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या साठी काम करते, तर अशा संस्थेच्या बाबतीमध्ये असे वेगवेगळे प्रवाद असणं हे काही योग्य नाही. संस्थेचा कारभार चांगला चालणं अपेक्षित आहे. आपण बघतो गेल्या काही कालावधीमध्ये शिक्षकांचे पगार दिले गेलेले नाही किंवा वास्तूंची हेळसांड होते आहे आणि या बाबतीमध्ये आजचं जे त्यांचं मंडळ आहे त्यांनी काळजीपूर्वक काम करण्याची आवश्यकता आहे, पारदर्शकता असण्याची आवश्यकता आहे. आता ही संस्था कोणाची एकाची जहागीर नाही आहे. अशा वेळेला संस्थेचे सभासद जागरूकपणानं जर काही या ठिकाणी संस्थेच्या विषयी सवाल उपस्थित करतायत तर आजच्या जे काम करणारी मंडळी आहेत, ज्यांना आज संधी मिळालेली आहे, त्यांनी प्रोॲक्टिव्हली पुढे येऊन या बाबतीमध्ये गोष्टी स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. दुर्दैव आहे की त्या बाबतीमध्ये आज तरी या मंडळाची जे जे मंडळी आहेत पदाधिकारी त्यांची अनास्था दिसते आहे. वेगवेगळ्या बाबतीमधली माहिती दडवण्याचा प्रयत्न केला जातो. आमच्या यशवंत शेठ साबळे यांनी या संदर्भामध्ये काही गोष्टींची मागणी केली तर त्यांना उत्तरच दिलं जात नाही. तर असं जर का एखादी संस्था काम करणार असेल तर शासनाच्या नियमांच्या चाकोरीत राहून त्यांना योग्य त्या पद्धतीनं वटणीवरती आणणं हे आमचं काम आहे. या खोपोली खालापूर तालुक्यामध्ये चालणारं संस्थेचं कार्य हे असंच पुढे चाललं पाहिजे. ही या परिसरातल्या लोकांची संस्था आहे, इथल्या लोकांच्या कष्टातून उभी राहिलेली संस्था आहे. ही अशी काही चार लोकं तिला वेठीस धरू शकत नाहीत. त्याला योग्य त्या पद्धतीनं वटणीवर आणणं हीच त्याच्या पाठीमागे त्याच्या पाठीमागे आमची भूमिका आहे आणि आम्ही निश्चितपणाने ती बजावू.